नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन डीलमध्ये आणि एका नवीन प्रॉपर्टीसोबत. आपल्या सर्वांची एक इच्छा असते की कोकणामध्ये आपलं घर असावं, सेकंड होम असावं किंवा एक रिटायरमेंट प्लॅनसाठी एक सुविधा आपली असावी की आपण रिटायर झाल्यानंतर कोकणामध्ये निवांत परिसरामध्ये एक सुंदर निसर्गामध्ये जाऊन स्टे करावा आपण, अशी आपली सर्वांचीच इच्छा असते. कारण आपलं आयुष्य बऱ्यापैकी हे शहरांमध्ये, धावपळीमध्ये आणि सिटी ट्रॅफिक्समध्ये गेलेलं असतं आणि त्याच्यामधून जे आपण अर्न केलं, म्हणजे जे कमवलेत पैसे, ते आता कुठेतरी एका निवांत आयुष्यामध्ये घालवावं अशी एक इच्छा असते. तर तशी इच्छा तुमची जर पूर्ण करायची असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी असणार आहे. आज आपण आलेलो आहोत दापोलीला, दापोली रत्नागिरी. दापोली मुंबईपासून किंवा पुण्यापासून जवळ आहे, पण आता जेव्हा मुंबई गोवा कोकण कोस्टल हायवे होतो आहे तेव्हा मुंबईच्या लोकांना, म्हणजे जे मुंबईचे सिटीजन्स आहेत किंवा जे मुंबईला सेटल आहेत त्यांना इथे येणं अजून सोयीस्कर होणार आहे. हार्डली तुम्ही 2.5 ते 3 तासामध्ये दापोलीला येऊ शकता. त्यामुळे आता तुम्हाला सुवर्णसंधी आहे की दापोलीमध्ये तुम्ही स्वतःची प्रॉपर्टी घ्या, इन्व्हेस्ट करा आणि तिकडे एक स्वतःचं हक्काचं घर बांधून घ्या. तर आज आपण जो तुम्हाला प्रोजेक्ट दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये, हा NA प्लॉटचा प्रोजेक्ट आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला लागते आंबे, म्हणजे 25 ते 30 वर्ष जुनी अशी लागती झाडं आंब्याची, काजूची आपण देणार आहोत. 11 एकरचा पूर्ण प्रोजेक्ट आहे, लँड पार्सल आहे आणि त्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला सेक्युरिटी, त्याच्यानंतर clear title, NA layout, collector NA approval ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तर हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकेशन, की इथपर्यंत तुम्ही कसे येऊ शकता किंवा डिस्टन्स किती आहेत, ते मी आता तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो. तर जेव्हा आपण प्रॉपर्टी घेतो तेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्ट हेही तेवढंच गरजेचं असतं. तर त्या सगळ्या फॅसिलिटीज आपल्या प्रॉपर्टीपासून जवळ आहे. येणारा प्रपोज्ड कोकण कोस्टल हायवे हा तर दाभोळवरूनच चालला आहे, म्हणजे इथूनच चालला आहे बाहेर, तर त्याचं एक्झिट वगैरे इथे मिळणार आहे आपल्याला. त्यामुळे मुंबईवरून येणाऱ्यांसाठी अजून सोयीस्कर होईल, इथे पोहोचण्यासाठी लवकर पोहोचू शकता. आणि आता ॲट प्रेझेंट तुम्ही बाय रोड किंवा तुम्ही बाय ST service buses किंवा तुम्ही बाय ट्रेन कोकण रेल्वेनेही इथे येऊ शकता. जर तुम्ही दाभोळला येत आहे STने तर दाभोळ इथून जवळ आहे, 10 किलोमीटर आहे. तसंच दाभोळवरून तुम्हाला गुहागर चिपळूणला जायचं आहे तर तुम्हाला फेरी सर्व्हिस आहे, ती पण 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही जर STने येत आहे दाभोळला तर ते 10 किलोमीटर आहे. आणि जर तुम्ही दापोलीला येत आहे STने तर ते तुम्हाला इथून एक 18 ते 19 किलोमीटरवर आहे. आणि जर तुम्ही कोकण रेल्वेने येत आहे तर कोकण रेल्वे तुम्हाला इथून फक्त 38 किलोमीटरला आहे. तुम्हाला खेड रेल्वे स्टेशनला उतरायचं आहे, तिकडून तुम्हाला दापोलीला यायचं आहे आणि तिकडून तुम्हाला दाभोळकडे कंटिन्यू करायचं आहे. ऑटोरिक्षा फॅसिलिटीज पण इकडे कंटिन्यू असतात, त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्टने तुम्ही अशा प्रकारे इथपर्यंत येऊ शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करताय तर इथे तुम्हाला उद्या Airbnb किंवा टुरिझम करायचाही भरपूर स्कोप आहे, कारण इथून टुरिस्ट पॉईंट्स हे खूप जवळ आहेत. दापोलीचं पूर्णपणे कमर्शियलायझेशन झालं आहे, दापोली आता पूर्ण पॅक होत चाललं आहे, त्याच्यामुळे तिकडे खूप क्राऊड असतो. पण एक जर निसर्गाचा फील हवा आहे तर आताचं जे ऑप्शन आहे ते हे आहे जिथे आपली प्रॉपर्टी आहे. तर इथून जे टुरिस्ट अट्रॅक्शन्स आहेत जवळचे, सर्वात जवळचा बीच म्हणजे कोळथरे बीच. कोळथरे बीच आपल्या प्रॉपर्टीपासून 7 ते 9 किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे हार्डली 10 मिनिटाच्या ड्राईव्हमध्ये तुम्ही कोळथरे बीचवर जाऊ शकता. त्याला व्हाईट सँड बीच म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर इथून जवळचं अट्रॅक्शन म्हणजे पन्हाळे काझी केव्स. पन्हाळे काझी केव्स तुम्हाला फक्त इथून 13 किलोमीटरच्या अंतरावर आहेत, म्हणजे ते पण 10 ते 15 मिनिटचे ड्राईव्ह आहे तुम्हाला. तसंच तुम्ही इथून दाभोळचा ब्लॅक बीच तोही तुम्ही इथून एक्सप्लोअर करू शकता. आणि त्याचप्रकारे जर फेमस देवस्थान म्हणायचं झालं तर आपल्या बाजूलाच इथे चंडिका मातेचं मंदिर आहे, चंडिका देवीचं मंदिर आहे, तेही खूप फेमस आहे, तर तुम्ही तिथेही जाऊ शकता. तर ते मंदिर फक्त 8 किलोमीटर आहे इथून, म्हणजे 5 ते 6 मिनटं बाय ड्राईव्ह. आणि तुम्हाला जर गुहागर एक्सप्लोअर करायचे तर तुम्हाला इथून अंजनवेल लाईट हाऊस हे सुंदर स्पॉट आहे बघण्यासारखा, ते तुम्हाला 17 किलोमीटर आहे. आणि तुम्हाला गुहागर बीच इथून फक्त 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर ह्या सगळ्या प्लेसेस तुम्ही इथून एक्सप्लोअर करू शकता. तर आता आपण जाऊया प्रॉपर्टीवर. मी तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो आणि त्याचबरोबर मी तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीचे डिटेल्स समजवत जातो. तर मंडळी, आता आपण स्टेट हायवेला आलेलो आहोत. म्हणजेच हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय हा आहे दापोली दाभोळ स्टेट हायवे आणि ह्या स्टेट हायवेवरून आपल्याला प्रॉपर्टीला एंट्री मिळणार आहे. जी सुंदर बाग आपण तुम्हाला दाखवतोय त्याची एंट्री तुम्हाला इथून मिळणार आहे. आजूबाजूचा परिसर जर तुम्ही पाहिला तर पूर्णपणे निसर्गरम्य परिसर आहे आणि तुम्हाला डायरेक्ट रोड ॲक्सेस आहे आपल्या प्रॉपर्टीसाठी. हा लीगल रोड आहे जो आपल्या प्रॉपर्टीपर्यंत जाणार आहे आणि ह्याचं डांबरीकरण होणार आहे, ह्या पूर्ण रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही एंट्री करताच तुम्हाला उजवीकडे आणि डावीकडे नारळी पोफळीच्या बागांचा आनंद घेत घेत स्वतःच्या प्लॉटपर्यंत किंवा जेव्हा तुमचं सेकंड होम होईल तेव्हा तुम्हाला तिथपर्यंत जायला मिळणार आहे. तर आता आपण असे त्या दिशेने चालत आलो. आपला प्लॉट पुढून सुरू होईल, मी तुम्हाला दाखवतो. आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर काजू भरलेले काजू आहेत, पूर्ण फळं आलेली आहेत, आंबे, सगळ्या आंब्यांना मस्त कैऱ्या लागल्यात. आणि जातानाच प्रॉपर्टीकडे तुम्हाला ही सगळी दृश्य अनुभवायला मिळणार आहेत. तर मंडळी, आपण आलेलो आहोत प्रॉपर्टीमध्ये आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आंबा काजूच्या बागेमध्ये आपण तुम्हाला NA plots देणार आहोत. प्रत्येक NA प्लॉटला म्हणजे प्रत्येक इंडिव्हिज्युअल प्लॉटला तुम्हाला सुंदर अशी झाडं मिळणार आहेत. जर तुम्ही लागवड बघितली ना तरी बघा काजू वगैरे बघा किती सुंदर लागला आहे तो. आणि आंबे तर जबरदस्त आलेत, सगळ्या झाडांना आंबे लागलेत. आता इथून आपली प्रॉपर्टी सुरू झाली. अशा प्रकारे लीगल रोड ॲक्सेस आहे आपल्या प्रॉपर्टीसाठी. आणि समोर जर तुम्ही पाहिलं तर पूर्णपणे निसर्गरम्य परिसर आहे.
तुम्हाला जी ॲक्च्युअल कोकणाची फील आहे ना ती इथे मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जो आता टेम्पररी लेआउट आपण बनवला आहे ह्या प्रोजेक्टचा, पूर्ण प्रोजेक्ट जसं मी तुम्हाला सांगितलं 11 एकरचा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या NA प्लॉटिंग्स येणार आहेत आणि ह्या 11 एकरच्या NA प्लॉटच्या लेआउटला असे इंटरनल रोड्स आहेत. हा एक रोड आहे, पुढून अजून 2 रोड येणार आहेत. तर असा एक टेम्पररी लेआउट आपण प्लॅन केलेला आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर हे बघा काय जबरदस्त आंब्याची झाडं आहेत, एवढे मोठे मोठे हापूस आंबे लागले त्याला. आणि असेच आंबे पुढे पण आहेत, म्हणजे हातामध्ये घेण्यासारखे आंबे आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे फेज होणार आहेत प्लॉटिंगचे. हा इकडे एक फेज होणार आहे, एक त्या साईडला असा तिकडे फेज होणार आहे. तर तिकडे पण असे प्लॉट्स होतील, तिकडे तुम्हाला काजू वगैरे मोठे मोठे पाहायला मिळतील. इथे हा एक रायवळ आंबा आहे, म्हणजे जो रानटी आंबा असतो ना तो पण एक सुंदर आंबा आहे. आणि अशा प्रकारे ही प्रॉपर्टी आहे. आज जसं मी तुम्हाला सांगितलं प्री लॉन्च आहे, अजून डेव्हलप करायची बाकी आहे, डेव्हलपिंग स्टेजमध्ये नाही आहे, पण आता लवकर डेव्हलप करणार आहोत. हे बघा आहेत की नाही जबरदस्त आंबे. हे सगळं तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यामध्ये ॲज it is जसं दिसतंय तसं. आणि त्याचा परफेक्ट प्लॅन करून आपण तुमच्यापर्यंत ही सगळी प्रॉपर्टी पोहोचवणार आहोत NAमध्ये. त्यामुळे जरी तुम्ही शेतकरी नसाल ना तरी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद मिळणार आहे इथे स्वतःची प्रॉपर्टी विकत घेऊन. पूर्णपणे निसर्गरम्य आहे, पूर्णपणे. हे बघा अशा प्रकारे खालपर्यंत या प्लॉटिंग जाणार आहेत. खाली काजू आहेत, इकडे एक एवढा आंबा आहे बघा, किती आंबे लागलेत ह्यालाही. आणि बघा अशा प्रकारे पुढपर्यंत कंटिन्यू होत आहे. आणि पुढे तुम्हाला असे इंटरनल रोड्स येणार आहेत आतल्या साईडला. आपण आंब्याची कलमं वगैरे पाहिली, आता आपण जाऊया थोडं खालच्या दिशेला, मी तुम्हाला दाखवतो. आणि जर तुम्ही नोटीस केलं बघा काजूचं झाड केवढं मोठं आहे ते. आजूबाजूला फक्त आंबे काजू हेच तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेली बाग आहे ही पूर्ण, ज्याला पूर्णपणे NA layout आहे. आणि ह्यामध्ये तुमचं स्वप्नातलं घर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला एक सुंदर अशी कोकणाची वाईब ही नक्कीच देणार आहे. आणि बघा आता आपण थोडं खालच्या दिशेला आलो आहे. अशा प्रकारे तुम्हाला रोड कनेक्टिव्हिटी वगैरे होणार आहे, भरपूर डेव्हलप होईल. डेव्हलप झाल्यानंतरही तुम्हाला हा निसर्गाचा फील राहणारच आहे, पण तुम्हाला ॲम्युनिटीज किंवा शेजारी असे मिळणार आहेत भविष्यामध्ये. आणि समोर बघा काय सुंदर असं जंगल आहे, जंगलाचा व्ह्यू आहे. हे बघा अशा प्रकारे आता आपण थोडं खालच्या दिशेला आलेलो आहोत. असे तुम्हाला इंटरनल रोडची कनेक्टिव्हिटी जाणार आहे आणि दोन्ही बाजूला तुम्हाला अशी आंब्याची कलमं मॅक्सिमम आणि त्यामध्ये काजूची कलमं अशी मिळणार आहेत. वेल ग्रोन ट्रीज आहेत.
तर अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला प्रोजेक्ट? आहे ना सुंदर, निसर्गरम्य? तर आता व्हिडिओ समाप्त करण्यापूर्वी मी तुम्हाला काही हायलाईट पॉईंट सांगतो प्रॉपर्टीचे. तर इथे तुम्ही का इन्व्हेस्ट करावं, महत्त्वाचा मुद्दा. तर इथे तुम्हाला सेकंड होम हवं असेल, पुणे मुंबईपासून जवळ, तुमचं ड्रीम होम तुम्हाला कोकणात करायचं आहे, तर ते त्याच्यासाठी तुम्ही इथे प्लॉट घेऊन तुमचं कस्टमायझेबल बंगलो इथे आमच्याकडून बांधून घेऊ शकता. तुम्हाला एक नेचर स्टे हवा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला Airbnb tourism करायचं आहे, तर ते ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. म्हणजे एक झाडांच्या मध्ये आपलं घर असावं, आजूबाजूला निसर्ग असावा, तर त्याच्यासाठी तुम्ही इथे इन्व्हेस्ट करू शकता. एक प्रॉपर रिटायरमेंट प्लॅन तुम्ही इथे करू शकता की रिटायरमेंटनंतर तुम्ही इथे येऊन राहू शकता. आणि त्याचप्रकारे दापोलीसारख्या टुरिस्ट स्पॉटला तुम्हाला स्वतःच्या हक्काची जागा किंवा स्वतःच्या हक्काचं घर हवं असेल तरी तुम्ही ही प्रॉपर्टी इन्व्हेस्ट करू शकता. टोटल 11 एकरचा NA land parcel आहे हा. NA layout आहे, कलेक्टर NA approval आहे, क्लिअर टायटल आहे. आणि त्याचप्रकारे इकडे तुम्हाला प्लॉटिंग मिळणार आहेत 2500 स्क्वेअर फूटपासून ते 5500 स्क्वेअर फूटपर्यंत, म्हणजेच 2.5 गुंठा ते 5.5 गुंठे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इंटरनल रोड, इलेक्ट्रिसिटी, त्याचबरोबर तुम्हाला वॉटर कनेक्शन, ह्या सगळ्या फॅसिलिटीज आपण देणार आहोत. आणि सिक्युरिटीमध्ये ही गेटेड कम्युनिटी आहे, पूर्ण प्रोजेक्ट गेटेड कम्युनिटीचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला CCTV surveillance, 24/7 security, पूर्णपणे फेन्सिंग, ह्या सगळ्या सिक्युरिटी सर्व्हिस पण तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहेत. तर आता मी तुम्हाला सांगतो महत्त्वाचा मुद्दा, ही प्री लॉन्च ऑफर आहे आपली. आता आपण रेट डिस्क्लोज करत नाही आहोत, पण आपण एकदम मिनिमम रेटमध्ये तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही आमच्या चॅनल पार्टनरचा कुपन कोड जर यूज केला तर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून चांगलं डिस्काउंट मिळेल. आपण तुमच्याकडून काहीही कमिशन घेत नाही आहोत. आपण तुमच्याकडून 1%, 2% असंच काहीच कमिशन नाही घेत आहोत. आपण ह्या प्रोजेक्टचे ऑफिशियल चॅनल पार्टनर आहोत, त्यामुळे आमच्या व्ह्युअर्सना एक बेस्ट डील मिळेल ह्याची पूर्णपणे खात्री आपण तुम्हाला देऊ शकतो. तर अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट होता जो आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवला. आशा करतो तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला असेल. साईट व्हिजिट करायची असेल तर आम्हाला 2 दिवस अगोदर कळवा, साईट व्हिजिट तुमच्या इथे अरेंज होईल. साईट व्हिजिटचे चार्जेस नाही आहेत. आणि त्याचप्रकारे तुम्हाला जर डील क्लोज करायची असेल तर तुम्ही आमचा कुपन कोड यूज करून डील क्लोज करू शकता. आणि डील प्लॉट किंवा कन्स्ट्रक्शन अशी दोन्ही असेल. तसेच फायनान्स फॅसिलिटी अवेलेबल आहे. प्लॉट प्लस कन्स्ट्रक्शनला आपण तुम्हाला इझी फायनान्स पण करून देऊ शकतो. तर लवकरात लवकर या, साईट व्हिजिट करा, तुमच्या आवडीचा प्लॉट निवडा, कारण खूप लवकर हे प्लॉट विकले जातील ह्याची आम्हाला खात्री आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही डील आवडली असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, अशाच डील पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. तर भेटू लवकरच कोणत्या तरी नवीन डीलमध्ये, कोणत्या तरी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.